नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आली आहे परंपरा या मूवीच्या टीमसोबत गप्पा मारायला आणि तुम्ही आता पाहत असाल की माझ्यासोबत सगळे दिग्गज मंडळी आता इथे उभे आहेत. Arun sir, Milind sir, Prashant sir, director Pranay sir आणि फेवरेट नम्रता पावसकर. सो सगळ्यांचं स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये. आणि आता मी येईन परंपरेकडे. अत्यंत आगळा वेगळा आणि कुठेतरी ना अंतर्मुख व्हायला लावणारा असा विषय तुम्ही घेऊन आलेला आहात आणि ट्रेलरमधून अनेक गोष्टी अशा क्वेश्चन करतात आम्हाला. तर मी सगळ्यात आधी मिलिंद सर तुमच्याकडे येईन की काय सांगाल तुमच्या भूमिकेविषयी?
या सिनेमात श्रीपती नावाची भूमिका मी करतोय की अ, ज्याला कळत नाही एका निर्णायक क्षणी काय निर्णय घ्यावा, की अशी परंपरा आहे गावामध्ये की त्याच्या बाजूने उभं राहावं की त्याच्या विरुद्ध उभं राहावं, असा सगळा घोळ आहे आणि त्याला कळत नाही नेमकी कुठल्या बाजूने जावं. आणि समजा मनाला वाटतं ते केलं तर गावाला वाईट वाटेल आणि स्वतःला वाटतं ते केलं तर तेवढी ऐपत नाही आपली. अशा सगळ्या ऐपतीवर सगळं ते आहे. आणि मला वाटतं की परंपराचं जोखड आपल्या मानेवर पहिल्यापासून आहेच आहे, पण ते पाळणं आपल्याला शक्य आहे की नाही ते आपण बघायला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो की लोकांनी मग पाच कोटीचं लग्न केलं तर आपण पण तेवढ्याच कोटीचं लग्न केलं पाहिजे असं काही त्याची गरज नाही. लग्न होणं महत्त्वाचं आहे. तो किती किती पैसे लावले काय नाही ते परंपरा, कारण परं लग्नाची परंपरा, पैसे खर्च करण्याची काही विशेष परंपराची भूमिका मी करतो असं आहे.
अ, तुम्ही छान सांगितलंत की परंपरा अ, जपणं महत्त्वाचं आहे, पण ते कितपत जपणं आणि अ, आपल्याला कितपत झेपतंय याप्रमाणे जपणं सुद्धा महत्त्वाचं आहे. अरुण सर, तुम्ही काय सांगाल या परंपरांविषयी?
नाही, परंपरा आम आम- माझं किंवा आमच्या बरोबरची जी टीम आहे त्याचं कॅरेक्टरचं म्हणणं असं होतं की आम्ही लोकांना परंपरा काय आहे हे समजून सांगत असतो, कारण आम्हाला माहिती आहे समजा एखादा अ, माणूस गेला तर आम्हाला दहा दिवसांनी खायला मिळणार आहे, तर तो माणूस गेला पाहिजे अशी आमची इच्छा असते कायम त्या त्या सब्जेक्टची, की आम्ही म्हणतो एखाद्या माणसाला घेऊन नका जाऊ हॉस्पिटलला, तो गेला तर आम्हाला दहा दिवसांनी खायला मिळणार. म्हणजे यांचा जो सब्जेक्ट आहे की यांना परंपरा जपायची की नाही जपायची, पण आम्ही काही गावातली जी मुलं आहोत त्यांचं म्हणणं आहे की अरे हा गेला तर आम्हाला खायला मिळेल, जिलेबी खायला मिळेल. तर त्याच्या विरोधातलं आमचं कॅरेक्टर आहे. आणि मुळात तेच म्हणणं जसं सर म्हणाल तसं की परंपरा ही कितपत जपायची किंवा कशा पद्धतीने जपायची हे प्रत्येकाचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं काय की एका गावात अशी जी घ घडलेली गोष्ट आहे ती नेमकी काय आहे तो विषय आमचा या सिनेमाचा आहे. आणि अ, प्रणय सरांनी तो फार छान मांडलाय, म्हणजे टेलरच्या माध्यमातून तो खूपच छान दिसतोय.
नक्कीच, आणि विषय तर खूप छान आहे आणि जसं तुम्ही आता म्हणालात की अ, दिसताना एक गोष्ट दिसतेय, पण जसं तुम्ही आता तुमचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू सांगितलात की असा सुद्धा एक पॉइंट ऑफ व्ह्यू असू शकतो.
हा, कारण प्रेशर आणून बाबा ही परंपरा आहे, हे झालं पाहिजे, कारण आम्हाला माहित आहे हे नाही झालं तर आम्हाला खायला नाही मिळणार. मग आम्ही त्याला प्रेशर करत असतो की झालं पाहिजे बाबा, ही परंपरा आहे, असं काय करतोस बाबा वेड्यासारखं, असं करू नको, परंपरा आहे, जिलबी आम्हाला खायची आहे, तू नको असं करू, असं ते आहे.
खूप
असा एक वर्ग आहे आपल्याकडे, असा एक वर्ग आहे ना आपल्याकडे की कुणाचं काय सुख असो दुःख असो, आपलं पोट भरलं पाहिजे, आपलं भलं झालं पाहिजे. आणि लोकांना तमाशा बघायला फार आवडतं. हा, म्हणजे पलीकडच्या घरामध्ये फेसबुक हे त्याचं आधुनिक व्हर्जन आहे. आयुष्यात काय चाललंय तर आपल्याला तमाशा बघणारी एक जमात आहे. तर त्या सिनेमात तशी पण एक जमात आहे की दुःख कुणाचं, माणसाला दुःख आहे, बाप मेला त्याचा, पण ह्यांना त्यात आनंद आहे, कारण कारण तो तो वर्ग सगळीकडे सर्व दूर पसरलेला वर्ग येतो की माझ्या बघायला फार आवडतो.
म्हणजे जनरली एखादा माणूस जात असेल तर डॉक्टरकडे घेऊन नाही जायचं. अरे कशाला घेऊन जातो, आता वय पण झालं जाईल तो, आम्हाला माहिती आहे घेऊन घेऊन गेलं तर आमचं नुकसान, आम्हाला जेवायला नाही मिळणार.
म्हणजे रस्त्यावर मारामारी झाली तर शर्ट ॲट मजा नाही आली यार, अजून थोडी मारामारी व्हायला पाहिजे. असा असा एक वर्ग असतो.
<laughs> आणि मस्त सांगितलं तुम्ही की आता हे सगळं Facebookवर झालंय, सो डिजिटली आता तमाशा बघितला जातो असं मी म्हणेन. आणि अ, जसं आता मगाशी आपण म्हणालो की दोन पॉईंट ऑफ व्ह्यू असतात आणि कुठलीही परंपरा म्हटलं की त्याच्या मुळापर्यंत आपण जात नाही. म्हणजे आमची जनरेशन तर त्याचा विचार करते की नाही हे सुद्धा आज माहीत नाही आहे. आणि याच्यावरच मला Pranay सर, आपले जे डिरेक्टर आहेत, त्यांचं मत ऐकायचं आहे.
परंपरा, अ, प्रथा किंवा रूढी ह्या अ, पूर्वंपर आपल्याकडे चालत आलेल्या आहेत आणि त्या आपण फॉलो करतो किंवा अ, आजोबा सांगतात किंवा आपले पूर्वज सांगतात ह्या गोष्टी करायला पाहिजे, त्या आपण करत असतो. पण तसं करत असताना काही प्रथा ज्या आहेत ना त्या गावानुसार बदलत जातात. प्रत्येक गावात एक वेगवेगळ्या प्रथा असतात. तर तशीच एक प्रथा आपण ह्या कथेमध्ये मांडतोय की तुमच्यावरती तिथला समाज काही गोष्टी, काही प्रथा जबरदस्तीने लादतो, कारण त्यांच्या मागे त्यांचा स्वार्थ असतो. जसं अरुण सर म्हणाले की बाबा ते केल्याने आम्हाला खायला मिळेल, आम्ही तो मेला आहे काय गेला आम्हाला देणं घेणं नाही आहे, आम्ही त्याच्या मरणाची वाट बघतोय, कारण तो मेल्यानंतर आम्हाला गोडधोड खायला मिळेल. हा त्यांचा स्वार्थ, हा त्यांचा हलकट आणि नीचपणा अरुण सरांनी तो योग्यरित्या मांडलेला आहे. आपण परंपरेमध्ये हेच हेच सांगायचा प्रयत्न करतोय की ज्या काही प्रथा आहेत, ज्या काही परंपरा आहेत ना, ते आपण फॉलो करताना आपण त्या आपल्या समाधानासाठी किंवा आपल्या कुटुंबाच्या आनंदासाठी आपण त्या करत असतो. पण त्या करत असताना जर समाजाने त्या तुमच्यावरती लादल्या तर ते करत असताना जो काही मानसिक त्रास होतो आणि त्या त्याचा तसं आपल्या कुटुंबाला पण होतो ना, तर त्या अशा परंपरा शक्यतो आपण टाळायला पाहिजेत. तो टाळायचा की नाही टाळायचा हा प्रत्येकाचा म्हणतात ना की स्वतंत्र प्रश्न आहे तो. तर अशा प्रकारची परंपरा आपण घेऊन येतो आहोत.
ही परंपरा आम्हाला पाहायला नक्कीच आवडेल.
थोडक्यात सिनेमाचं म्हणणं ते आहे की तुम्ही काय ठर तुम्ही ठरवा, आम्ही हा आमचा सब्जेक्ट मांडला, तुम्ही ठरवा काय करायचं.
येस, आणि नक्कीच अ, प्रेक्षक पाहतील ही परंपरा. आणि आता मी येईन प्रशांत सर तुमच्याकडे, तुमच्या कॅरेक्टरबद्दल मला ऐकायला आवडेल.
अ, मी यात अ, शिवरामची भूमिका करतोय. शिवराम हा गावातली जी प्रथा रूढी, ज्या परंपरा चालू आहेत त्या परंपरेमध्ये त्याचे मित्र अडकले गेलेत आणि त्यांची परिस्थिती नाही आहे ती परंपरा जपण्याची आणि पूर्ण करायची, आणि त्याला त्या परंपरेला आणि त्यांना तो हे करतो का तुम्ही हे नका करू, त्याच्या विरुद्ध तो जातो, कारण त्याला माहिती आहे काही गोष्टी ह्या नाही आहेत, कारण परंपरा असणं हे गरजेचं आहे, पण ते जीवन जगण्यासाठी असलं पाहिजे, ते परंपरा मरण्यासाठी नसलं पाहिजे. म्हणजे मुलांबाळांसाठी जगायचं का परंपरा पाळण्यासाठी ज जगायचं, हा एक मुद्दा असतो, तो त्याच्या विरुद्ध तो लढत असतो.
त्याचप्रमाणे आता मी येणार आहे नम्रताकडे. नम्रता, तू इकडे आलीस तर आणखीन छान होईल, मला तुझ्याशी इथे येऊन बोलायला आणखीन आवडेल. सो बेसिकली एकतर मुळात पहिली गोष्ट की इतका सुंदर विषय, वेगळा विषय आहे, आणि दुसरी गोष्ट अशी की इतकी दिग्गज मंडळी तुझ्यासोबत होती आणि तुझा एक्सपिरियन्स कसा होता आणि मुळात तुझी भूमिका काय आहे, तू कोणत्या दृष्टीने या परंपरांकडे पाहतेस?
मी जर परंपरांकडे कशा पद्धतीनं बघायचं म्हणतेस असं विचारशील ना, तर माझं म्हणणं असं आहे की अनेक परंपरा चांगल्या आहेत, अनेक परंपरा वाईट आहेत. बेसिकली तुम्ही त्यांचा वैज्ञानिक, आध्यात्मिक आणि ऑल ऑल ओव्हर तुमच्या जे जीवनशैली आहे त्याच्या दृष्टिकोनातून कसा विचार करता हे फार महत्त्वाचं असतं. आणि मी त्या दृष्टिकोनातून विचार करून अनेक परंपरांचं पालन करते, अनेक परंपरा धुडकावून लावलेल्या आहेत, असं झालेलं आहे. आता अगदीच मुद्दा आला म्हणून सांगते, माझ्या घरामध्ये लग्न झाल्यानंतर प्रथा होती की माझ्या घरामध्ये लग्न झाल्यानंतर प्रथा होती की वटसावित्रीला आमच्याकडे वडाची फांदी तोडून आणायची आणि त्याची पूजा करायची. मी त्या दिवशी माझ्या सासूला सांगितलं होतं, त्या झाडाची फांदी तोडून आणून मी माझ्या नवऱ्याचं आयुष्य नाही मागणार आहे. <laughs> सो माझी परंपरा धुडकवण्याची पद्धत तिथून चालू झालेली.
<laughs> मस्त. बरं, तू आता हे जे सांगितलंस ना, मी या विषयाकडे येणार होते, पण आता मजेशीर सांगितलंस तू आणि महत्त्वाचं सुद्धा आहे की जे आपल्याला पटतंय, झेपतंय आणि अ, पूर्ण विचार करून या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे, उगाचच नुसतं करायचंय म्हणून नाही. मला ना तुम्हाला प्रत्येकाला विचारायचं आहे की अ, तुम्ही प्रत्येकजण एका वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेले आहात, तर अशी कुठली परंपरा किंवा प्रथा तुम्ही पाहिली आहे तुमच्यासोबत किंवा तुमच्या आजूबाजूला, जी तुम्हाला असं खूप अ, एकतर ती तुम्हाला खूप फनी वाटली आहे किंवा कुठेतरी तुम्हाला काळजाला ती लागली आहे?
नव्वद टक्के परंपरा ह्या फनीच आहेत. <laughs> <laughs> आणि राहिलं राहिलं माझं, तर मी माझ्या वडिलांचं श्राद्ध विद्ध काही घातलेलं नाही. ज्या दिवशी वडील वारले दुसऱ्या दिवशी म्हटलं चला गावी, त्यांचा विधी झाला आणि मी आमच्या नगरला मुंबईला निघून आलो. माणूस असे तो असेपर्यंत त्याचं केलं पाहिजे.
ऍक्च्युली जिवंत असताना करा.
हा हा जे तेव्हा काय मान सन्मान, तेव्हा त्याला काय द्यायचं आदर ते द्यायचं. गेल्यानंतर सगळ्या जगाला दाखवण्यासाठी बघा मी बारावा करतो, बघा मी तेरावा करतो, बघा माझ्या बापावर किती प्रेम आहे.
काही
आणि मग खोटं खोटं भाषण करणारी माणसं येणार आणि ते तुमच्या बाबा बोलणार की माझी हे झाली होती, माझे खूप चांगले संबंध होते आणि पाठीमाग काय काय बोलले सगळं. त्याच्यामुळे ते माझ्यासाठी वैयक्तिक
मध्ये एकदा गेलो होतो तर हा हे दादा आमचे गेलेत, तर आता पिकनिकला आम्हाला कोण नेणार असं त्यांनी विचारल्यावर मला काही सुचे ना
हां तर ते असं मी केलंच नाही मी वडिलांचं काही. तर मी मग ती परंपरा नाकारली. मी म्हटलं की आणि काय नातेवाईक म्हटले की ते हे पुढे होईल, त्रास होईल, पुढे किडे पडतील वगैरे, हा वाईट मृत्यू होईल वगैरे. म्हटलं एकदा मला बघायचे ते आणि तुम्हालाही बघायला मिळेल, त्या त्यानंतर तुम्हालाही कळेल की बाबा असं केलं नाही असं होतं.
काय कसे
ते म्हटलं मी काय करणार नाही. आणि हे जसं ते असतं ना की मंगळसूत्र घालायचं की नाही घालायचं, नाही घालायचं वाटत त्या मुलीला नका घालू दे तिला.
हा
आणि दोघांवर जबरदस्ती कशाला पाहिजे वटसावित्रीची? मला नाही करायचं या बाईशी लग्न पुढच्या वर्षी, काय म्हणणं आहे कोणाचं?
करेक्ट आहे,
किंवा त्या बाईला नाही करायचं माझ्याशी लग्न परत पुढच्या वर्षी, जबरदस्ती ते वडाला काय, वडाला काय तुम्ही वेटी धरता वगैरे विनाकारण.
तिलाही चॉईस आहे ना. आणि
जबरदस्ती एकमेकाचं. आणि मी म्हणतो तुम्हा दोघांचं ठीक आहे, त्या सासूला ही सून नको तर काय करणार तुम्ही?
काय करणार,
जबरदस्तीच आहे पुन्हा.
हो, आम्हीच आम्ही कुंडल्या जुळवताना मुळात सासू आणि सुनेच्या कुंडल्या जुळवतो.
करेक्ट करेक्ट.
आणि शुभ मुहूर्त आपण म्हणतो की बऱ्याच वेळा की हे हा चांगला मुहूर्त आहे, हा चांगला मुहूर्त आहे. तर असं म्हणतो की बऱ्याच वेळा त्या दिवशी एखादी वाईट घटना घड वाईट घटनाही घडते, मग तो मुहूर्त चांगला म्हणायचा का? असाही विषय ना.
हो, बऱ्याचदा लग्न म्हणजे अगदी छत्तीस गुण मिळून सुद्धा बऱ्याचदा
हा नाही नाही, लग्नात ठरवून जर तारीख काढून, शुभ तारीख काढून जर लग्न घडलेलं आहे, त्या दिवशी मुलगी म्हणते मला हा मुलगा आवडत नाही आणि ते दुसऱ्या पळून जाते, त्या मुहूर्ताला काय म्हणायचं?
मुलाचं बरं, त्या भटजीचं आणि त्या मुलाचं, म्हणजे त्या दोघांचे छत्तीस गुण त्यांना मिळवले पाहिजे.
भारी सांगितलंय तुम्ही की अ, लग्न अगदी परफेक्ट मांडलाय तुम्ही तो मुद्दा की अरे करायचं नसेल तर काय करणार. अशी दुसरी एखादी प्रथा और परंपरा कोणाला असे?
मुळात आमच्या सिनेमाचं म्हणणं हेच आहे की तुम्ही हा सिनेमा बघा आणि तुम्ही ठरवा.
येस, आणि आता जाता जाता प्रेक्षकांना काय अपील कराल की सिनेमागृहातच येऊन हा cinema पहा?
Yes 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 yes. हां, तर तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस, तर बालानू सगळ्यांनी आपापल्या मित्रमंडळी, फॅमिली, कुटुंब, ज्याला बॉयफ्रेंड असेल तर बॉयफ्रेंड, ज्याला गर्लफ्रेंड असेल तर गर्लफ्रेंड, त्यांनी कुणी सगळ्यांनी आपापल्या परीने चित्रपटगृहात जाऊन सव्वीस एप्रिलपासून आमचा सिनेमा सुरू होतोय आणि तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. बाकी जाम भारी.